सर्वोच्च न्यायालयातील कोर्टरूममध्येच एका वकिलानं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. याच्या विरोधात आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वकिलांनी लाल फिती बांधून निषेध व्यक्त केलाय. पाहूया.
भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्या संदर्भात काल जी अतिशय निंदनीय घटना घडली याचा निषेध करण्याकरता आम्ही सर्व वकील इथे उपस्थित आहोत. खरं तर ज्या भूषण गवई साहेबांनी, ज्यांनी डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, शाहू, महात्मा फुले यांचे विचार आणि न्यायालयाचे सांगड घालून खऱ्या अर्थाने न्यायदानाचं काम या भारत देशात केलं आणि खास करून या सहा जिल्ह्यातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या सहा जिल्ह्याकरता ज्यांनी अतिशय महत्त्वाचं काम खंडपीठ स्थापन करून केलं, अशा एका आदरणीय व्यक्तीचा अपमान करणं किंवा त्यांच्या संदर्भात अशी निंदनीय घटना करणं याचा निषेध करणं क्रमप्राप्त ठरतं. आजच्या घडीला सगळ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत, परंतु आदरणीय गवई साहेबांनी जो आमच्यासमोर एक आदर्श घालून दिलेला आहे की कितीही परिस्थिती वाईट असली तरी आपण त्यावरती वाईट रिॲक्शन न देता अतिशय सामान्यपणे ते हाताळून त्याचं का आपलं जे कामकाज आहे ते नियमितपणे करावं. काल देखील आदरणीय भूषण गवई साहेबांच्या बाबतीत घटना घडल्यानंतर आदरणीय गवई साहेबांनी आपलं काम लगेच तात्काळ पुढे चालू ठेवलं, कुठल्याही परिस्थितीत त्या कामात खंड पडू दिला नाही आणि त्यांच्याच एकंदरीत कार्यप्रणालीनुसार आम्ही देखील सर्व वकील, जरी आमच्या सर्वांच्या भावना अतिशय तीव्र आहेत, खूप तीव्र आहेत, तरी देखील आम्ही अतिशय संयमीपणाने या गोष्टीचा निषेध करतो. परंतु पक्षकारांना व न्यायालयीन कामकाज कुठल्याही पड प्रकारे अडथळा येऊ नये म्हणून केवळ निषेध व्यक्त करून, तीव्र निषेध व्यक्त करून आम्ही आमचं काम देखील पुढे करणार आहोत. यावेळी मी एवढंच सांगू इच्छितो की या सहा जिल्ह्यातील वकिलांनी कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील सर्व वकिलांनी आपल्या सर्व भावना या आदरणीय गवई साहेबांसोबत आहेत, त्याची आम्ही त्यांना कल्पना देखील दिलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही लगेच आमचं काम देखील परत चालू करणार आहोत. परंतु घटनेचा मात्र अतिशय तीव्र शब्दात निषेध करतो, जेणेकरून भविष्यात असल्या प्रकारच्या घटना होणार नाहीत याची खात्री घेता येईल.
आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एक निंदनीय घटना घडली. त्यामध्ये आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे आदरणीय सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचं न्यायालयीन कामकाज चालू असताना एक माथेफिरू वकिलाने एक निंदनीय असा प्रकार के त्या ठिकाणी केला आणि स्वतःच्या पायातील बूट त्यांच्यावर मारण्याचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीने एक लोकशाहीचा महत्त्वाचा स्तंभ असलेला आपल्या ह्या न्यायव्यवस्थेवर जो काही प्रकार घडला तो खरोखरच निंदनीय आहे, निषेधार्थ आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सगळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली वकील मंडळी इथे आज जमलेलो आहोत. तर आम्ही त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो.
काही निंदनीय प्रकार झालेला आहे गवई साहेब जे सरन्यायाधीश, तर हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे, काळिंबा फासणारी आहे माणुसकीला घटना. तर अशा परिस्थितीमध्ये देखील आमचे गवई साहेब थोडेही विचलित झाले नाही. त्यांनी ज्या प्रकारे आपलं काम चालू ठेवलं त्याच्यावरून आम्ही हा आदर्श घेतलेला आहे की जी घटना घडलेली आहे खरोखरच जसं आता देसाई साहेब असू दे किंवा नाईक साहेब असो यांनी सांगितल्याप्रमाणे अत्यंत आम्हाला जीवाला लागणारी अशी घटना आहे. त्याचा निषेध करण्यासाठी काम बंद करण्यापर्यंतचे आमच्या डोक्यात विचार होते, परंतु केवळ गवई साहेबांचा आदर्श असल्यामुळे आणि त्यांनी ज्या पद्धतीने काम चालू ठेवलं त्यामुळेच आम्ही हा सर्वांनी निर्णय घेतलेला आहे की त्याचा निषेध म्हणून लाल फिती लावायचा आणि कोणत्याही पक्षकारावर अन्याय होऊ दे होऊ नये आणि त्याचं काम चालू राहावं, कोर्टावरही ताण येऊ नये म्हणून आम्ही सर्वांनी सिंधुदुर्ग जिल्हा असो अथवा खंड जे सर्किट बेंच झालेला आहे जिथे जिथे गवई साहेबांचा हातभार लागला आहे तेथील प्रत्येकाने त्याच्या विरुद्ध निषेध व्यक्त केलेला आहे आणि कामकाज चालू ठेवलेलं आहे. इव्हन आमच्या सिंधुदुर्गमध्ये ह्या कोर्टात देखील आपले गवई साहेब आलेले होते, त्यांचे लेक्चर आम्ही ऐकलेले. म्हणजे इतका उच्च पदावरचा माणूस देखील तळागाळातला लोकांचा विचार करणार आहे आणि त्याच्या बाबतीत हे जे काही घडलेले होते साहेबांच्या बाबतीत ते अत्यंत अत्यंत माणुसकीला काळिंबा फासणारच आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा सर्व माझी वकील भगिनी आणि बंधू निषेध व्यक्त करत आहोत.
प्रकार घडला त्या संदर्भात बार काउन्सिल ऑफ इंडिया यांनी त्यांना एक नोटीस दिलेली आहे. त्यांचं म्हणणं घेतलं जाईल. टेम्पररीली जे कायद्यात तरतूद आहेत त्यानुसार त्यांना प्रॅक्टिस करण्यापासून बंदी करण्यात आलेली आहे. त्याची इन्क्वायरी होईल, त्या इन्क्वायरीमध्ये त्यांचं जे काही म्हणणं आहे ते ते मांडतील. आजच्या घडीला आम्हाला जी माहिती मिळते त्यामध्ये आदरणीय गवई साहेबांनी आपल्या एका मॅटर चालू असताना जी काही टिप्पणी केली होती त्या टिप्पणीचा राग येऊन त्यांनी ते केलं असावं असं प्रथम दर्शनी दिसतं, परंतु त्याच्यावरती भाष्य करणं योग्य ठरणार नाही, कारण त्याची इन्क्वायरी अद्यापही चालू आहे. हा, आम्ही सर्वजण लाल फिती लावून आज काम करू, जेणेकरून कामही चालू राहील आणि एका बाजूला आपला निषेध देखील सर्वत्र दिसून येईल.